हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आइसक्रीम बनवणं एवढं सोपं आहे यावर तुमचा विश्वास बसणार नाही, कारण ना व्हिपिंग क्रीम, ना दूध आटवायची झंझट, ना साखर, ना गूळ, तरीही फक्त घरच्या साहित्यात एवढी परफेक्ट चॉकलेट आइसक्रीम अगदी कोणीही बनवू शकेल आणि कोणीही खाऊसुद्धा शकेल अशी आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात पहिल्यांदा घरातली कुठलीही एक वाटी किंवा मेजरिंग कप घ्यायचा. त्याने पाव कप काजू, पाव कप बदाम, एक कप मखाना आणि दोन मी अक्रोड घेतलेले आहेत. असतील तर घाला, नसतील तर अक्रोड घालायची गरज नाही. बारा ते पंधरा खजूर घेतलेले आहेत बिया काढून. एक चमचा कोको पावडर वापरलेली आहे. कोको पावडर जर घरात नसेल तर दहा दहा रुपयाचे दोन डेअरी मिल्क चुरा करून यामध्ये घालायचे, काहीच हरकत नाही, सेम चव लागते. त्यानंतर दीड कप उकळलेलं गरमागरम दूध यामध्ये घालायचं. हे सर्व ड्रायफ्रूट्सचे जिन्नस यामध्ये छान भिजवून ठेवायचे आणि अडीच ते तीन तासासाठी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. अगदी आपण यामध्ये साखर आणि गूळसुद्धा वापरत नाही आहोत, त्यामुळे जे डायटिंग करतात किंवा ज्यांना साखर जमत नाही ते सुद्धाही आइसक्रीम खाऊ शकतील अशी बनते. तीन तासानंतर तुम्ही इथं बघू शकता आपले ड्रायफ्रूट्स, खजूर गरम दुधामध्ये अगदी मस्त असे भिजून तयार आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही बदामाच्या साली काढून घेऊ शकता, मी तसेच वापरलेले आहेत. हे सगळं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घालायचं दुधासहित आणि दोन ते तीन मिनिटासाठी अगदी बारीक याची पेस्ट बनवून घ्यायची, मिक्सरला हे फिरवून घ्यायचं. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, त्यामुळे दिलेले जे मी प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट तसंच तसं घ्यायचं. हवाबंद डबा घ्यायचा, त्यामध्ये हे मिश्रण टाकायचं. वरून छान दिसण्यासाठी मी चोको चिप्स वापरलेले आहेत, नाही वापरले तरी काहीच हरकत नाही, चव अगदी छान लागते. त्यानंतर वरून कुठलंही घरातले एक प्लास्टिक किंवा तुमच्या जर फॉईल प्लास्टिक असेल तर ते यावर लावायचं आणि एअरटाईट डबा घ्यायचा आणि त्याचं झाकण बंद करायचं. प्लास्टिक वापरणं गरजेचं आहे जरी एअरटाईट डबा असला तरी, कारण नेहमी जेव्हा आपण आइसक्रीम घरी बनवतो तेव्हा तिच्यामध्ये बर्फाचे क्रिस्टल किंवा कडकपणा जास्त येतो, तर प्लास्टिक वापरल्यामुळे हा येत नाही. आठ ते दहा तास हिला फ्रीज करून घ्यायचं, फ्रीजरमध्ये ठेवून घ्यायचं आणि त्यानंतर आइसक्रीम बाहेर काढायची. तुम्ही बघू शकता वरच्या प्लास्टिकवर पूर्ण असा बर्फ जमा झालेला आहे. हे जर आपण प्लास्टिक घातलं नसतं तर हाच बर्फ आपल्या आइसक्रीमच्या वरच्या लेअरवर जमा झाला असता, त्यामुळे आपल्याला ती दाताखाली खूप थंड लागते किंवा अगदी मऊसूद आपली आइसक्रीम बनत नाही. तुम्ही बघू शकता, त्यामुळे प्लास्टिक घालणं बंधनकारक आहे. फ्रीझरमधून काढल्यानंतर एक दहा मिनिटं थांबायचं आणि नंतरच आइसक्रीम आपल्याला काढायची आहे. अगदी तुम्ही लगेच काढायला गेलात तर ती थोडीशी कडक तुम्हाला लागेल. आणखी मऊसूद आणि परफेक्ट आइसक्रीम बनवायची असेल तर आणखी एक ट्रिक आहे. आपण जे वरून चोको चिप्स टाकले आहेत ते घालण्याआधी तीन तास आइसक्रीमला आधी फ्रीज करून घ्यायचं. तीन तासानंतर परत एकदा मिक्सर फिरवायचं आणि याच डब्यात वापस आइसक्रीम टाकून ठेवायची आणि त्यानंतर वरून चोको चिप्स घालायचे. आणखी परफेक्ट आणि मऊसूद सेम डेअरीसारखं टेक्स्चर तुम्हाला मिळेल. ही सुद्धा तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट चॉकलेट आइसक्रीम बनवून तयार होते. तुम्ही डाएटवर असाल, घरात कोणाला शुगर असेल ते सुद्धाही थोड्याफार प्रमाणात आइसक्रीम नक्कीच खाऊ शकतात.
पूर्ण आपण ड्रायफ्रूट वापरलेले आहेत, कुठल्याही प्रकारचा यामध्ये इसेन्स वापरलेला नाही, त्यामुळे मुलांनी सुद्धा अगदी ही भरभरून खाल्ली तरी आपल्याला काहीच टेन्शन येणार नाही. उन्हाळा आणि आइसक्रीम हे एक समीकरण असतं, त्यामुळे या प्रकारची पौष्टिक आइसक्रीम जर आपण घरी बनवली तर कितीही खाल्ली तरी आपल्याला काही वाईटसुद्धा वाटणार नाही, गिल्टसुद्धा वाटणार नाही. मस्त रेसिपी आहे, एकदा या उन्हाळ्यात ट्राय करून नक्की बघा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तुमची एक महत्त्वपूर्ण लाईक करा, कमेंट करा. मी भेटते अशाच एका रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.